नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, म्हणजे विधानसभा निवडणूक निकाल लागल्याला 3 दिवस होत आहेत, पण कुठली कुठली डेव्हलपमेंट नाही. म्हणजे महाराष्ट्र विधानसभा आज संपते आहे. आज शेवटचा दिवस आहे विधानसभेचा, विद्यमान विधानसभेचा. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज आपला राजीनामा देतील मुख्यमंत्री पदाचा आणि राज्यपाल त्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून राहायला सांगतील, म्हणजे पुढचा मुख्यमंत्री निवडेपर्यंत. आज एकनाथ शिंदे काही महत्वाचा निर्णय जाहीर करू शकतात, कारण ते नाराज आहेत हे तर 2 दिवसात उघड झालंय. म्हणजे लोकसभा निकालानंतर भाजपच्या हायकमांडने आपल्याला आश्वासन दिलं होतं की किमान पुढची 2.5 वर्ष बहुमत मिळालं तर मुख्यमंत्री म्हणून तुम्हालाच ठेवू, असं आता शिवसेना गोटातून सांगण्यात येत आहे की बाबा एकनाथ शिंदेना शब्द दिला होता की बहुमत आलं तर तुम्हाला किमान 2.5 वर्ष आम्ही देऊ, पण भाजपने हा शब्द फिरवला आहे असं. त्यामुळे शिंदे जो ग्रुप आहे तो नाराज आहे. ते काय करणार अजून स्पष्ट झालेलं नाही, ते बोलले नाहीत. परंतु भाजप यावेळी मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही आहे आणि शिंदे जेवढे आग्रही आहेत तेवढे <laughs> भाजप सुद्धा आग्रही आहे. भाजपचं म्हणणं असं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे शताब्दी वर्ष आहे, त्यामुळे शताब्दी वर्षात भाजपचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात हवा आहे. त्यामुळे भाजपने ताणून धरलाय. आणि तिकडे शिंदे ग्रुपही आता शिंदेची मनधरणीसाठी वेगवेगळ्या पातळीवर भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. खुद्द अमित शहा त्यात लक्ष घालतायत. अमित शहा आज मुंबईत येणार होते, पण अद्याप काही त्यांचा कार्यक्रम आलेला नाही. बहुतेक देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा आणि अजितदादांना दिल्लीला बोलावलं जाईल अशी माहिती आहे.
आज महत्वाची बैठक आहे अमित शहासोबत. त्यात अमित शहा मुख्यमंत्रीपदाचा तिढा सोडवतील. तिघांमध्ये सामंजस्य निर्माण करून एकमताने निर्णय होईल अशी भाजपला आशा आहे. परंतु एकूणच शिंदेच्या आमदारांकडून जो प्रेशर येत आहे ते सोपं नाही आहे. म्हणजे शिंदेच्या आमदारांचं म्हणणं आहे की मराठा मुख्यमंत्री पाहिजे, कारण पुढे निवडणुका आहेत महापालिकेच्या वगैरे वगैरे. त्यामुळे आता तुम्ही मुख्यमंत्री बदलला तर मग निवडणुकीमध्ये तडाखे बसतील, त्याचा वेगळा मेसेज जाईल. त्यामुळे भाजप सुद्धा सध्या गोंधळात आहे. त्यामुळे निर्णय होण्यामध्ये वेळ लागतोय. म्हणजे आता 3 दिवस झाले, अजून नेता निवडलेला नाही. म्हणजे भाजपने सुद्धा आपला गटनेता विधिमंडळ पक्ष अजून निवडलेला नाही. भाजपकडे 178 आमदारांचा देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा आहे. फडणवीसांकडे इतकं जोरदार बहुमत आहे, तरी मुख्यमंत्री पदाचा शपथविधी, नव्या सरकारचा शपथविधी सरस सारं थांबलाय. अजून कोणी बोललेलं नाही, परंतु मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. तिढा निर्माण झाला आहे आणि अधिकारिकपणे कोणी बोलत नसल्याने मोठा गोंधळ आहे. पुन्हा महाराष्ट्रात लक्ष लागलंय काय होणार. शिंदेकडे 57 आमदार आहेत, तरी त्यांचा आग्रह आहे. त्यांचं म्हणणं आम्हाला शब्द दिला होता. म्हणजे ही परिस्थिती तशी होते आहे जशी 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं की भाजपने मला शब्द दिला होता, बंद दाराआड तुम्हाला मुख्यमंत्री करतो. आता एकनाथ शिंदेना भाजपने शब्द दिला होता का, अमित शहाने शब्द दिला होता का, हे काहीच कळायला मार्ग नाही. कारण अमित शहाने खुद्द मुंबईमध्ये स्पष्ट सांगितलं होतं, देवेंद्रच्या बाजूने इशारा केला होता की भाजपचा मुख्यमंत्री राहील म्हणून. आता एकनाथ शिंदेची महत्वाकांक्षा जागी झाल्यामुळे आता हा तिढा निर्माण झाला आहे.
आता यातली बदला मार्ग म्हणून अमित शहाचं काय करायचं? अमित शहा फडणवीसांच्या हाताखाली काम करायला तयार नाही, त्यांना डिमोशन नको आहे. तर मधला मार्ग म्हणून अमित शहांना दिल्लीत पाठवलं जाईल, दिल्लीमध्ये मोठं केंद्रीय मंत्रीपद दिलं जाईल, असं होऊ शकते. पण अमित शहांचा तो फॉर्म्युला शिंदे कबूल करतील का? त्यांच्यावरही त्यांच्या आमदारांचा प्रेशर आहे. एकूणच हा राजकीय तिढा अमित शहा कसा सोडवतात याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं. तुम्हाला काय वाटतं, काय होईल? कॉमेंट करा. नमस्कार.